ज्या बायका मला सांगतात की माझा मुलगा तर कायमच माझा राहील, त्यांना मी विचारतो, तुमचे नवरे त्यांच्या आईचे आहेत का? आणि जर तुमचे नवरे त्यांच्या आईचे झाले असते तर तुम्ही सहन केलं असतं का? जेव्हा तुमचे नवरे त्यांच्या आईचे होऊ शकले नाहीत तेव्हा तुमचा मुलगाही त्याच्या आईचा कसा राहील? कसा राहील? नियम तोच आहे, निसर्ग तोच आहे, सृष्टीचा क्रम तोच आहे. निसर्गात जी चिमणी असते तिचं पिल्लू किती दिवस तिच्यासोबत राहतं?
जोपर्यंत ते उडायला नाही शिकत.
आणि ते वासरू असताना गायीकडे धावत यायचं दूध प्यायला, ते वासरू कुठे गेलं? ज्या दिवशी त्याची दुधाची गरज संपली त्या दिवसापासून त्याने गायीकडे मागे वळून पाहिलंच नाही. ही बछडा बछडी थांबणार नाहीत, मग त्यांच्यामागे आयुष्य का घालवताय? हो, करुणेमुळे आणि माणूस म्हणून आपली जबाबदारी म्हणून त्यांना उत्तम शिक्षण द्या, चांगलं पालनपोषण करा. पण ही अपेक्षा, ही इच्छा ठेवू नका की इथे कोणी कोणाचा होईल. इथे कोणी कोणाचा नसतो. तुम्ही आणि तुमचं सत्य फक्त यांच्यासोबतच चालायचंय तुम्हाला. दुसऱ्या कुणाचा आधार घेऊ नका.